रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे सोळा. काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता घाली भीक कोण मज. आता येणे चवी सांडिली म्हणती, निवाडा करीती दिवाणात. भले लोकी याची सांगितली मात, केला माझा घात दुर्बळाचा. तुका म्हणे याचा संग नव्हे भला, शोधित विठ्ठला जाऊ आता. आता काय खावे, कोणीकडे जावे, या गावात कोणाच्या आधारावर राहावे. पाटील कोपला, गावचे लोक कोपले, आता मला भिक्षा तरी कोण घालील. लोक म्हणतात याने वागण्याची मर्यादा सोडली. गावातील पंच न्यायालयात मी दोषी असल्याचा निवाडा करतात. गावातील प्रतिष्ठित लोकांनी हा वाईट आहे अशी माझ्यासंबंधी खोटी वार्ता ज्याला त्याला सांगितली आहे. अशा रीतीने माझा गरिबाचा सर्वांनी घात केला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आता या लोकांचा संबंध चांगला नाही, म्हणून सर्वांचा परित्याग करून विठ्ठलाचाच शोध करीत जाऊ व त्याचेच भजन करू. या अभंगाचा अभिप्राय असा आहे की भक्तावर गावातील लोकांनी कसाही बिकट प्रसंग आणला तरी धैर्य धरून त्यांचा संबंध तोडावा आणि विठ्ठलाचे भजन करावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.